नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, खरीप हंगाम 2023मध्ये झालेल्या नुकसान भरपाईपोटी शेतकऱ्यांना विक्रमी विमा भरपाई मिळणार आहे. शेतकऱ्यांना वेगवेगळ्या ट्रिगर अंतर्गत तब्बल 7149 कोटी रुपये विमा भरपाई मिळणार आहे. मित्रांनो, आतापर्यंत ही विक्रमी भरपाई आहे. यापैकी 3965 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आहे. उरलेले पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचे कामही सुरू आहे, असे कृषी आयुक्तालयाने स्पष्ट केले. मित्रांनो, शेतकऱ्यांना विक्रमी विमा भरपाई मिळण्यास केंद्र सरकारने भरपाई काढण्याच्या पद्धतीत केलेल्या बदलामुळे मदत झाली. या बदलामुळे शेतकऱ्यांना प्रत्येक टप्प्यावर आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाईची रक्कम जादा मिळाल्याचे सांगितले जात आहे. मित्रांनो, गेल्या खरीपात राज्यात पाऊस कमी पडला होता. अनेक मंडळामध्ये पेरणीच करता आली नव्हती. त्यामुळे या शेतकऱ्यांना विमा भरपाई लागू झाली. पेरणी न झालेल्या शेतकऱ्यांचे अर्ज 36,684 होते. या शेतकऱ्यांना 14 कोटी रुपये विमा भरपाई मंजूर झाला होता. जवळपास सर्व भरपाई शेतकऱ्यांनी मिळाली आहे. मित्रांनो, अग्रिमची रक्कम 2578 कोटी रुपये. ऑगस्ट 2023मध्ये राज्यातील बहुतांशी जिल्ह्यामध्ये अनेक मंडळांमध्ये पावसात मोठा खंड पडला. त्यामुळे हंगामातील प्रतिकूल परिस्थिती हा ट्रिगर लागू झाला आणि शेतकऱ्यांना 25% अग्रिम भरपाई देण्याचा सूचना अनेक जिल्ह्यांमध्ये निघाल्या. मित्रांनो, कंपन्याही नाही हो नाही करत शेवटी अग्रिम मंजूर केला. अग्रिमसाठी तब्बल 56,83,000 अर्ज पात्र ठरले होते. या शेतकऱ्यांना 2578 कोटी रुपये भरपाई मंजूर झाली. त्यापैकी 2554 कोटी रुपये इतके शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले होते. आता अग्रिम भरपाईचे केवळ 24 कोटी रुपये शेतकऱ्यांना देणे आहे, असे कृषी विभागाने सांगितले आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्ती. मित्रांनो, सप्टेंबर आणि त्यानंतर काही महिन्यामध्ये पावसाने शेतकऱ्यांचे नुकसान झाले. मित्रांनो, सप्टेंबर आणि त्यानंतरच्या काही महिन्यांमध्ये पावसानेही शेतकऱ्याचे नुकसान झाले. स्थानिक नैसर्गिक आपत्ती नुकसानीच्या पूर्वसूचना दिलेल्या शेतकऱ्यांना पंचनाम्याअंती भरपाई मंजूर झाली. मित्रांनो, स्थानिक नैसर्गिक आपत्तीच्या नुकसान भरपाईसाठी 19,85,000 विमा अर्ज पात्र ठरले. त्यापोटी शेतकऱ्यांना 1426 कोटी रुपये मंजूर झाले. त्यापैकी 1068 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले. उरलेले 358 कोटी रुपये लवकरच शेतकऱ्यांना मिळणार आहे. काढणी पश्चात भरपाई. पीक काढणी पश्चात नुकसान भरपाईसाठी जवळपास 1.5 लाख अर्ज पात्र ठरले. या शेतकऱ्यांना 116 कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली. त्यापैकी 16 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले. उरलेले 50 लवकरच शेतकऱ्यांना मिळणार आहे. पीक विमा कापणी प्रयोगातून 3013 कोटी मंजूर.
मित्रांनो, पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाईचा आकडा सर्वाधिक आहे. केंद्र सरकारने शेवटच्या क्षणी नुकसान भरपाई देण्याच्या सूत्रात बदल केला, त्यामुळे शेतकऱ्यांना जास्त भरपाई मिळण्यास मदत झाली. मित्रांनो, पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाईसाठी 32,44,000 अर्ज पात्र ठरले होते. त्यापोटी शेतकऱ्यांना 3013 कोटी रुपये मंजूर झाले. त्यापैकी 262 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यातही जमा झाले. उरलेले 2751 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचे काम सुरू असल्याचे कृषी विभागाने सांगितले आहे. पीक विम्याची स्थिती. पात्र अर्ज 1,10,53,000 मंजूर विमा भरपाई. पात्र अर्ज 1,10,53,000 मंजूर विमा भरपाई 7,149 कोटी रुपये. खात्यात जमा 3,965 कोटी रुपये. शिल्लक रक्कम 3,083 कोटी रुपये. तर मित्रांनो, हे होते खरीपाचे 7,150 कोटी रुपये विमा भरपाई मंजुरीबाबतचे एक महत्त्वाचे update. तर मित्रांनो, आशा करतो ही बातमी नक्की तुमच्या उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचे, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच शेतीविषयक नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत नमस्कार.